मंडळी, कसं काय, सगळं ठीक आहे ना? तर आज आपण द्राक्षामध्ये बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी आल्यानंतर आपल्याला एक वेगळी गोष्ट जाणवली आहे की आपल्याला काळा मावा आणि मिलीबग याचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर याच्या प्रादुर्भावाच्या प्रभावी नियंत्रणासाठी आपण थोडीशी माहिती देऊया की काळा मावा आणि मिलीबगचा मध्ये फरक काय असतो, त्याचे कंट्रोल कसे करता येतील. तर त्याचसाठी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो की जे की तुम्हाला थोडीशी फायद्याची ठरेल. तर याच ठिकाणी बघू शकता की हा आहे काळा मावा आणि मिलीबग. मव्या, काळा मिलीबग असं थोडेसे म्हणले जाते, पण हा मिलीबगमधलाच प्रकार आहे असं जाणवतो. ज्या पानावर जे काळा थर येतो ना, त्यालाच हे म्हणतात. याचं कारण मुंग्या असू शकते ती, कारण की मुंग्या जेवढ्या असतील द्राक्ष बागेमध्ये तेवढंच आपल्याला फरक जाणवतो की मुंग्या असल्यामुळे आपल्या मिलीबग हा वर ढकलला, वर घेऊन जातात मिलीबग आणि त्याचाच आपल्याला पुढे जाऊन प्रॉब्लेम येतो. तर याला ब्लॅक अपार्ट्स असे देखील असं म्हणतात, ब्लॅक अपेट्स, काळा मावा मवा असे म्हणतात. तर हा काळा मावा म्हणजे द्राक्षाच्या सायलेंट आणि निवांत रस शोषत असतो आणि एक करून एक चिकट पदार्थ सोडतो, एक चिकट पदार्थ सोडतो. हे बघू शकता, चिकट पदार्थ सोडलेला आहे. ज्याच्यावर काळी बुरशी येते म्हणजे काय, पानाचं काम खल्लास, प्रकाश संश्लेषण बंद आणि झाडाची वाढ स्टॉप. आणि हे महत्त्वाचे, एकटे येत नाही तर मुंग्यांना बॉडीगार्ड म्हणून सोबत ठेवतात. जिथे मुंग्या जास्त तिथे मावा फिक्स. तर यामध्ये उपाययोजना, आता याला बागेतून बाहेर हाकलून लावायचं कसं, यासाठी आपल्याला दोन रस्ते आहेत. पहिला रस्ता डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक, म्हणजे औषधाने इमिडाक्लोरोपिड, थायमिथोमॅक्झिन किंवा असेटाप्राइड याचा चांगला रोटेशनने रोज एक शेतकरी फक्त एक लक्षात ठेवा, मावा हुशार आहे तर त्याला रोज एकच औषध खायला घालू नका, औषध बदलून रोटेशन वापरा, नाही तर तो पचवून ढेकर देईल. उपाययोजना 2, सेंद्रिय आणि घरगुती. ज्यांना केमिकल नको आहे त्यांच्यासाठी आपलं गावरान दणका निंबोळी तेल 1 ते 1.5 मिली. पण निंबोळी तेल वापरताना ज्यांच्या बागात देण्यासाठी आले माल मऊ पडून पुढे गेले त्यांनी वापर करू नये, कारण की यामध्ये कडूपणा थोडासा जास्त उतरला जातो मण्यामध्ये. त्याचबरोबर व्हर्टिसिलियम लेकानी, बेवेरिया आणि मेटारायझम या 3 जैविक बुरशींचा वापर केल्यानंतर देखील, पण याचा वापर करताना संध्याकाळी फवारा घ्यावा, म्हणजे रिझल्ट एक नंबर येणार. तर शेतकऱ्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट, चोर पानाच्या खाली आणि त्याचसोबत ज्या आपल्या घडा या ज्या सालींच्या खाली यांच्या खाली लपलेला असतो, तर याच ठिकाणी आपल्याला घनाने उतरून चांगली गच्च फवारणी करून घेतल्यानंतर याचा फरक चांगलाच जाणवतो. तर मंडळी, माव्याला हलक्यात घेऊ नका, वेळेच कंट्रोल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर द्राक्ष बागायतदारांनी शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.